भारती पवार माननीय मान्यमनकरजी माननीय सौरे त्याचप्रमाणे डिव्हिजनल कमिशनर माननीय प्रवीण विभागाचे इन्स्पेक्टर जनरल ऑफ ऑफ जनरल पोलीस श्री कराळे नाशिकचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक जिल्हाधिकारी श्री यलश शर्मा मनपा आयुक्त मान्य महिषा खत्री जिल्ह्याचे ग्रामीण एस पी श्री बाळासाहेब पाटील चीफ ऑफिसर श्री पवार महाराष्ट्र शासनाच्या लॉ अँड डस्ट्रीज डिपार्टमेंटच्या सचिव श्री श्रीमती सुवर्णा कोवले त्याचप्रमाणे सचिव श्री विलास गायकवाड पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटचे चीफ इंजिनियर श्री आवटी श्रीमती शर्मा आणि त्यांचे सर्व सहकारी इथे मोठ्या संख्येने मुंबईहून आमचे वकील मित्र उपस्थित आहेत ते सर्व वकील मित्र त्याचप्रमाणे जिल्हा न्यायालयातील सर्व कर्मचारी उच्च न्यायालयाचे रजिस्ट्रार जनरल आणि बार कौन्सिलचे पदाधिकारी त्याचप्रमाणे प्रचंड संख्येने उपस्थित असलेले नाशिक जिल्ह्यातील सर्व बंधू आणि भगिन सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की अतिशय सुंदर आणि आधुनिक अशी इमारत आपल्याला मिळालेली आहे आणि गेल्या सहा वर्षामध्ये मी जवळपास देशाच्या सर्वच भागामध्ये फिरत असतो आणि माझ्या मते, मते देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये एवढी अतिशय सुंदर अशी इमारत मी बघितलेलं नाही बिल्डिंग मध्ये गेल्यावरती जेव्हा आम्ही थोडं दुरून बघत होतो बाहेरून तर ते सुंदर आहे पण अजून पूर्ण तिला कार्पोरेट लुक आहे म्हणजे असं वाटत नाही की आपण कुठल्या शासकीय इमारतीमध्ये प्रवेश करतो आहोत प्रधान जिल्हा न्यायाधीश साहेबांचा जो चेंबर आहे त्यांना मी म्हटलं की चीफ जस्टिस ऑफ इंडियापेक्षा मोठा चेंबर आहे तुम्ही सर्वप्रथम श्री जगमलानी ठाकरे साहेब अविनाश भिडे जायबाई साहेब आणि सर्व नाशिक जिल्ह्यातील न्यायाधीश नाशिक जिल्ह्यातील कर्मचारी वकील संघाचे सर्व सदस्य वकील बंध भगिने आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व पक्षकारांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांना अतिशय सुंदर अशी इमारत आज मिळालेली आहे या इमारतीचं भूमिपूजन करण्याचं सौभाग्य मला लाभलं दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेला मी सर्वोच्च न्यायालयाचा सा न्यायाधीश झालो त्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेला पहिला कार्यक्रम माझा महाराष्ट्रात नाशिकला झाला आणि त्यावेळेला माननीय उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते आणि ठाकरे साहेबांनी भाषणात म्हटलं आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की या बिल्डिंगचं उद्घाटन आपण गवई साहेबांच्या हस्ते करतो भूमिपूजन साहेबांच्या हस्ते करतो या बिल्डिंगचं भू उद्घाटन सुद्धा त्यांच्याच हस्ते दोन हजार पंचवीस मध्ये आपण करू आणि खरोखर कर, हा एक चांगला योगायोग आहे की ज्या बिल्डिंगचं भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली त्याच अतिशय सुंदर अशा इमारतीचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळते या इमारतीमध्ये या इमारतीचं स्वप्न पूर्णत्वास नेण्यामध्ये अनेकांचा हातभार आहे या प्रसंगी मला उल्लेख करावा लागेल त्यावेळेचे जे महाधिवक्ता होते रोहित देव त्यानंतर ते आमचे न्यायालयात सुद्धा आले ते अॅडवोकेट जनरल असताना त्यांच्या कमिटी नेमण्यात आली होती आणि त्या कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर जागेचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला त्यानंतर माझे सहकारी जे माझ्यासोबत सर्वोच्च न्यायालयात होते त्या अगोदर मुंबई उच्च न्यायालयात होते ते माननीय श्री अभय ओग यांनी सुद्धा या जागेचा प्रश्न सोडवण्यामध्ये अतिशय मोलाचं असं कार्य केलेलं आहे आणि मी बघतोच आहे की आता जसं वेळेला कोल्हापूरचा सर्किट बेंच होण्याचा था निर्णय झाला त्यावेळेला कर्णिक साहेबांनी आणि आपल्या नाशिकचे दोघेही नाशिकचे भूमिपुत्र आहेत कर्णिक साहेब आणि विलास गायकवाड त्या दोघांनी वीस दिवसामध्ये कोल्हापूरच्या जुन्या बिल्डिंगचं कायापालट करून अतिशय सुंदर अशी उच्च न्यायालयाला साजेल साजेशी अशी इमारत तिथे अतिशय कल्प अतिशय कमी वेळामध्ये निर्माण केली खरं म्हणजे काही लोक टीका करत असतात की महाराष्ट्र हे ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या मागे मध्ये खूप मागासलेला आहे परंतु मी नेहमी म्हणत असतो आणि आजही म्हणतो की महाराष्ट्रातलं ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय चांगलं असं आहे गेल्या आठ दहा वर्षामध्ये अनेक इमारतींचं भूमिपूजन अनेक इमारतीचं महाराष्ट्रातल्या उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली फार सुंदर अशा बिल्डिंग निर्माण करण्यात आलेली आहे मग ती कोल्हापूरची बिल्डिंग असो की अमरावतीची असो नागपूरची असो आता मागच्या महिन्यामध्ये मी दर्यापूर हा माझा तालुका आहे त्या तालुक्यातल्या एका तिथे जिल्हा न्यायालयाचं आणि बिल्डिंगचं उद्घाटन केलं आणि मला नाही वाटत की महाराष्ट्र देशामधल्या कुठल्याही तालुक्यामध्ये दर्यापूरला जेवढी सुंदर इमारत आहे तेवढी सुंदर इमारत असेल आणि आज आपण कळत गाठतो हो आहोत की नाशिकला अतिशय सुंदर अशी आपण इमारत दिलेली आहे आणि म्हणून मी जाहीरपणे महाराष्ट्राच्या जा बांधकाम विभागाचं कौतुक करू इच्छितो की त्यांनी फार सुंदर अशा इमारती महाराष्ट्रातल्या ज्युडिशरीला दिलेल्या आहेत लवकरच मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या इमारतीच बांधण्याला काम सुद्धा सुरू होणार आहे आणि महाराष्ट्र शासन हे नेहमीच ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहिलेलं आहे मग ते भूमिपूजन करत असताना त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते माननीय उद्धवजी ठाकरे त्यांनी त्याला अपेक्षा केली होती की उद्घाटनाच्या वेळेला बहुतेक आम्ही दोघेही राहू पण तो योग नव्हता त्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे जे ज्युडिशियल प्रोजेक्ट असतील फक्त त्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीज असतो अतिशय असा पॉझिटिव्ह स्टँड घेतलाय सध्याचे मुख्यमंत्री आणि दोन हजार चौ चौदा ते एकोणीस या काळात जे मुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस आज पंतप्रधानांच्या एका कार्यक्रमामध्ये ते उपस्थित राहू शकले नाही त्यांचा अप्रोच हा नेहमीच पॉझिटिव्ह असतो मी सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश झाल्यानंतर अनेकदा आम्ही मुख्यमंत्री मी त्याचप्रमाणे आमचे जे चीफ जस्टिस आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे आमचे जे सदस्य आहेत त्यांनी अनेक अशा बैठकी घेतल्या आणि महाराष्ट्रामधले जे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे, जे प्रोजेक्ट होते ते मार्गी लावण्याकरता प्रयत्न झाले मला आनंद आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा सुरुवातीला बोग साहेब ज्यावेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला मी आणि रेवती मोहिते डेरे मॅडम आम्ही मेंबर होतो आणि अनेक असे आम्ही प्रोजेक्ट त्यावेळेला संकल्पित केले आणि त्यातले बरेचसे पूर्णद्वास नेता आले त्यानंतर मला इन्फ्रास्ट्रक्चर आणि बिल्डिंग कमिटीचं अध्यक्ष बनण्याची संधी मिळाली माझ्यासोबत रेवती मोहिते डेरे मॅडम आणि मकरंद कर्णिक हे दोघेही जण त्या कमिटीवरती होते आणि त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा विचार केला की आपण ज्यावेळेला बिल्डिंग निर्माण करतो त्या फक्त न्यायाधीश केंद्रित असतात परंतु न्यायालय हे फक्त न्यायाधीशांकरताच नाही तर वकिलांकरता आणि त्याचप्रमाणे पक्षकारांकरता सुद्धा असतात हा विचार आम्ही मांडून जेव्हा जेव्हा नवीन बिल्डिंगचे हो प्रोजेक्ट प्रपोजल करण्यात आलं त्या त्यावेळेला आताच ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वकिलांना सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत स्टेक दे। जे महत्वाचे स्टेक होल्डर आहेत त्यांचे सुद्धा विचार बिल्डिंग्स मध्ये घेतले आणि जेणेकरून ज्या बिल्डिंग सोबत वकिलांना त्याचप्रमाणे पक्षकारांना सुद्धा योग्य अशा सुविधा मिळाल्या पाहिजे या दृष्टीने विचार केला आणि जर जाऊन बघाल आज नाशिकची जी, जी इमारत झालेली आहे त्यामध्ये नुसतंच वकिलांचा नाही जजेसचा नाही तर पक्षकारांचा सुद्धा ज्याला आपण म्हणतो की लिडिकन फ्रेंडली असा ॲटमॉस्फिअर तिथे निर्माण झालेला आहे ने नेहमी म्हटल्या जाते की माणसाने कोर्टाची पायरी कधी सोडू नये परंतु नाशिकची बिल्डिंग बघितल्यावरती मला असं वाटते की नाशिकच्या प्रत्येक नागरिकाने आपल्या केस करता नाही कमीत कमी आपल्या नाशिक मध्ये एक अतिशय चांगली अशी वास्तू निर्माण झालेली आहे ती बघण्याकरता तरी सर्वांनी तिथे गेलं पाहिजे आणि सुरवातीलाच जी लॉबी आहे मी जायबाई साहेबांचा नेहमीच उल्लेख करत असतो जवळपास एक सतरा अठरा वर्षापासून माझा बारकाउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाशी संबंध आला आणि महाराष्ट्रामध्ये कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम आणण्याकरता लिगल एज्युकेशन लॉ इज द सब्जेक्ट विच रिक्वायर्स अँड अपडेशन हा असा विषय आहे की जिथे वेगळेवेगळे कायदे नेहमी येत असतात त्याचप्रमाणे नवीन न्यायनेवाड्या येत असतात आणि म्हणून साहेबांच्या संकल्पनेतून कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम हा सुरू करण्यात आला आज तो पूर्ण महाराष्ट्रभर तर अतिशय चांगल्या रीतीने कार्य काम करत आहे परंतु त्या पॅटर्नवरती देशाच्या इतर बार कौन्सिल्सनी सुद्धा हा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि मी नेहमीच म्हणतो की साहेबांनी जे योगदान दिलेलं आहे म्हणजे खरं म्हणजे त्यांनी आता त्यांच्या दुसऱ्या पिढी दु, दु, सेकंड जनरेशन सुद्धा आलेली आहे वकिलीमध्ये परंतु वकिली चा विचार न करता त्यांनी जे कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि या राज्यातील या देशातील वकील कसा सुदृढ झाला पाहिजे कसा चांगला वकील झाला पाहिजे या रीतीने जे कार्य केलं त्याचं आपण निश्चितच त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आज दुसरं म्हणजे बिल्डिंग बाहेरून बघितल्यावरती आर्किटेक्ट आहेत आपले इंजिनियर आहेत कॉन्ट्रॅक्टर त्यांचं अभिनंदन करू इच्छितो की समोर जी हेरिटेज बिल्डिंग आहे आणि त्याच्या पाठीमागे जी नवीन बिल्डिंग आहे त्याचं त्यांनी जे सिंक्रोनायझेशन केलेलं आहे ते अतिशय सुंदर अशा रीतीने केलेलं आहे बाहेरून बघताना असं वाटतं की जरी ही दगडी बिल्डिंग आहे आणि पाठीमागची बिल्डिंग सिमेंट कॉन्क्रीटची आहे तरी त्यामध्ये कंटिन्युटी दिसून येते आणि त्यामुळे आर्किटेक्टर सरकारचे जे आर्किटेक्ट आहेत त्यांच्या मी कल्पकतेचं अभिनंदन करू इच्छितो नाशिक बार हा फार मोठी परंपरा लाभलेला बार आहे एकशे चाळीस वर्षाची परंपरा लाभलेली आहे आणि आज आम्ही ज्यावेळेला बिल्डिंगचं उद्घाटन झाल्यानंतर जो हेरिटेज कक्ष तयार करण्यात आला आहे त्यावेळेला आम्ही तिथे गेलो अनेक दुसऱ्या पिढीच्या तिसऱ्या पिढीच्या वकिलांनी ही सेवा दिलेली आहे कर्णिक साहेबांचे वडील तिथे आहेत त्यांच्यासोबत आम्ही मग मक... तिथे फोटो काढला तुमचे मित्र मिलिंद साडे हे तिसऱ्या जनरेशनचे आहेत त्यांच्या आजोबाचा फोटो आहे त्यांच्या वडिलांचा आहे आमचे मित्र किशोर संत त्यांचे सिनियर सोबत तिथं आम्ही फोटो काढला आता नवीनच आमच्या जज झालेल्या भगिनी वैशाली जाधव पाटील यांचेही सिनियर तिथे फोटो रूपात उपस्थित आहेत त्या सर्वांचे आशीर्वाद आपल्या सर्वांना लावलेले असतील बाबूरावजी ठाकरे ठाकरे साहेबांचे वडील ते, ते, ते माझ्या वडिलांचे मित्र होते त्यांनी तर या भूमीमध्ये नुसतंच वकिलीत नाही तर शैक्षणिक कार्यात सुद्धा अतिशय महत्वाचं योगदान दिलेलं आहे ठाकरे साहेबांनी तर त्या बिल्डिंगसाठी मी नेहमी उल्लेख करतो व करू की जेव्हा जेव्हा ठाकरे साहेब साहेब नेहमी दिल्लीला यायचे आणि बिल्डिंगचा पाठपुरावा करायचे आणि ही बिल्डिंग पूर्ण करण्यामध्ये त्या दोघांचं अतिशय मोलाच योगदान आहे त्याचप्रमाणे आमचे मित्र मकरंद कर्णिक नाशिक जे नाशिकचे भूमिपुत्र आहेत आणि त्याचप्रमाणे विलास गायकवाड तेही नाशिकचे भूमिपुत्र आहेत त्या दोघांनी हा प्रोजेक्ट पूर्णत्वास नेण्यास अतिशय महत्वाचं असं योगदान दिलेलं आहे त्याचप्रमाणे जे गार्डियन जजे आहेत सारंग कोतवाल त्यांच्याशी माझं मधून मधून बोलणं व्हायचं आणि त्यांनी सुद्धा आपले विकेंड बाजूला सोडून इथे विजिट देऊन ही बिल्डिंग आपल्या तारखेपर्यंत कशी तयार होईल या दृष्टीनं महत्वाचं योगदान दिलेलं आहे मी त्या सगळ्यांचं आभार मानू इच्छितो अभिनंदन करू इच्छितो मग अशी मी सांगितलं की बिल्डिंग मध्ये आपण ज्यावेळेला प्रवेश भरतो त्याच वेळेला जावया साहेबांनी संकल्पनेतून भारताच्या संविधानाचे जे सगळे चॅप्टर्स आहेत त्या चॅप्टर्सच्या बद्दल तिथे माहिती दिलेली आहे आणि आपल्या सर्वांसाठी भारताचा संविधान हा सर्वात महत्वाचा ग्रंथ आहे मग ते विविध धर्माच्या लोकांसाठी वेगळे वेकर असे ग्रंथ असतील भगवद्गीता असेल किंवा कुरान असेल किंवा गुरुसाहेब असेल परंतु आपल्या सर्वांसाठी या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी जर सर्वात महत्वाचा कुठला ग्रंथ असेल तर तो म्हणजे भारताची राज्यघटना भारताच्या राज्यघटनेने आपल्याला स्वातंत्र्य बंधुत्व समानता हे दिलेलं आहे आपलं प्रियांबलच म्हणतं की वी अश्युअर टू ऑल सिटीजन्स फ्रीडम इक्वॅलिटी लिबर्टी अँड अश्युअर अमंग फ्रटी बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे आज कार्यक्रम होत आहे मला आनंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमा आपण ठेवलेल्या आहेत त्यांच्या आशीर्वादाने आपण हा कार्यक्रम घेतो आहोत बाबासाहेब नेहमीच महात्मा फुलेंना ने त्यांचे गुरु मानायचे आणि महात्मा फुलेंचे शाहू महाराजांचे जे विचार होते ते विचार त्या विचाराने बाबासाहेब आंबेडकर ते फार प्रभावित होते या प्रसंगी मी जास्त आपला वेळ घेणार नाही काही कार्य कार्यक्रम लांबलेला आहे आणि अजून एक कार्यक्रम करून मला भुवनेश्वरला एक एका कार्यक्रमासाठी जायचं आहे या प्रसंगी मी नेहमी बाबासाहेब आंबेडकरांचं जे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्यांनी भाषण केलं त्या भाषणाचा उल्लेख करत असतो बाबासाहेबांनी या देशाला जो घटनेचा फायनल ड्राफ्ट आहे तो चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिला घटना समितीने ड्राफ्टिंग कमिटीने फार मेहनत करून तो तयार केला आणि त्यावरती सांगोबांग अशी चर्चा झाल्यानंतर एक वर्षानंतर जो फायनल बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलं त्या अमेंडमेंट्स आलेल्या होत्या ज्या अमेंडमेंट स्वीकारल्या गेल्या काही अमेंडमेंट नामंजूर करण्यात आला आहे आणि बाबासाहेब आपल्या पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजीच्या वाचनात ते म्हणाले की आपण बाय प्रिन्सिपल ऑफ वन पर्सन वन वोट वन व्हॅल्यू वी हॅव अश्युअर्ड पोलिटिकल इक्वॅलिटी टू ऑल सिटीजन्स एक व्यक्ती एक मत आणि एक मुलं या आधारावरती आपण राजकीय समानता तर निर्माण केली आहे पण बाबासाहेब म्हणाले की पोलिटिकल इक्वालिटी हॅज नो व्हॅल्यू अनलेस अ सोशल अँड इकॉनॉमिक इक्वालिटी लाईज बेनिथिट जोपर्यंत राजकीय लोकशाही सोबत सामाजिक आणि आर्थिक लोकशाही या देशात निर्माण होत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाहीला अर्थ नाही आणि बाबासाहेब म्हणाले की व्हॉट डज अ सोशल अँड इकॉनॉमिक इक्वालिटी मीन ते म्हणाले की द वे Wherein the liberty, equality, and fraternity work together is what is meant by the social and economic equality. And I said that liberty, equality, and fraternity the trinity of equality, liberty, and fraternity that is what will lead us to the political, social, and economic equality. liberty the equality. जो so शक्तिमान आहे तो जे कमजोर आहेत त्यांच्यावरती राज्य करेल त्यांना दाबून ठेवेल आणि जर नुसतंच इक्वालिटी असली तर मग माणसाला आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याकरता चांगलं काम करण्याकरता काही इनिशिएटिव्ह राहणार नाही म्हणून ते म्हणाले की लिबर्टी अँड इक्वॅलिटी बोथ आर नेसेसरी पण ऍट द सेम टाइम वी रिक्वायर फ्रेंटरनिटी बंधुत्व बंधुभाव विच विल कीप लिबर्टी अँड इक्वालिटी विदिन देअर बाउंड अँड एन्श्युअर दॅट द लिबर्टी अँड इक्वालिटी को एक्झिस्ट विदाऊट एनी फ्रिक्शन आणि म्हणून आपल्या राज्यकर्त्यांचं आपल्या घटनाकर्त्यांचं सामाजिक आणि आर्थिक समानता समानतेकडे वाटचाल करण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे बाबासाहेब म्हणाले on 26th of January 1950 जानेवारी विल बी एंटरिंग into a एरा ऑफ कॉन्ट्राडिक्शन सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास रोजी आपण एका विरोधावासाकडे प्रवास करू राजकीय स्तरावर तर आपण समानता आणलेली आहे परंतु सामाजिक स्तरावरती हा देश चार कंपार्टमेंट मध्ये विभागला गेलेला आहे आणि ते कंपार्टमेंट असे की एका कंपार्टमेंट मधून दुसऱ्या कंपार्टमेंट मध्ये एंट्री ही परमिसिबल नाही आणि ऑन अ इकॉनॉमिक प्लेन वी हॅव अ सोसायटी वी हॅव द वास्ट वेल्थ ऑफ द कंट्री आणि या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करणार नाही तर हा जो लोकशाहीचा डोला आपण मोठ्या मेहनतीने उभा केलेला आहे तो एखाद्या पत्त्याच्या घरासारखा पोहोचवून पडेल आणि मला आनंद आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या राज्यघटनेने जो प्रवास केलेला आहे तो अतिशय सकारात्मक असा आहे देशाच्या तिन्ही विंग्स असो लेजिस्लेचर आपली लेजिस्लेटिव्ह असेंब्ली पार्लमेंट किंवा एक्झिक्युटिव्ह कार्यपालिका आणि ज्युडिशरी यांनी घटनाकारांना अभिप्रेत असलेलं कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे पार्लमेंटली लेजिस्लेचरने अनेक असे कायदे केले की ज्या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता येईल उदाहरणार्थ लँड सिलिंग जेणेकरून त्यांच्याकडे हजारो एकर जमीन होती त्यांची जमीन काढून घेण्यात येऊन जी भूमिन आहे त्यांना देण्यात आली त्याचप्रमाणे अबोलुशन ऍक्ट मजुरांच्या हिताचे अनेक अॅक्ट आपण केलेले आहेत आणि जेव्हा जेव्हा न्यायालयापुढे हा प्रश्न यायचा की फंडामेंटल राईट्स आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स बाबासाहेबांचं सगळ्यात महत्वाचं जर घटनेमध्ये कुठलं योगदान असेल तर ते म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक सामाजिक आणि आर्थिक क्षमता निर्माण करण्याकरता बाबासाहेबांनी जो पार्ट फोर आहे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स तो आपल्या घटनेमध्ये अंतर्भूत केला आणि सुरुवातीचा जो भारतीय न्यायव्यवस्थेचा जो वाटचाल होती तो म्हणजे जेव्हा जेव्हा डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राईट्स यांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट येईल फंडामेंटल राइट्स अँड विल हॅव टू विल बी सुपेरियर टू जे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स जे डायरेक्टिव्ह विल हॅव्ह टू गिव्ह अवे टू द फंडामेंटल राइट्स परंतु एकोणीसशे त्र्याहत्तरच्या नंतर केशवानंद भारतीच्या जजमेंट नंतर सुप्रीम कोर्टाने जरी अमेंडिंग पॉवर ऑफ द कॉन्स्टिट्युशन वरती व्हर्टिकल रिव्हिजन झालं तरी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राईट्स या दोघांच्याही समान महत्वाबद्दल ऑलमोस्ट युनानिमिटी होती केशानंद भारतीमध्ये आणि त्यानंतर आपण एकोणीशे त्र्याहत्तर नंतरच्या भारतीय न्यायव्यवस्थेचा जर प्रवास बघितला तर भारतीय न्यायव्यवस्थेने या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याच्या दृष्टीने जे जे कायदे झाले ज्या ज्या ऍक्शन घेण्यात आल्या त्या नेहमीच उचलून धरल्या मग तो इंदिरा स्वामीचा जजमेंट असो एन एम थॉमसचा जजमेंट असो सध्या मागच्या सहा सात महिन्यापूर्वी कॉन्स्टिट्युशन बेंच दिलेले बेंच दिलेलं क्लासिफिकेशनचं जजमेंट असो अशा अनेक जजमेंट आहे ज्या जजमेंटमधून या देशात सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याच्या दृष्टीनं कार्य झालेलं आहे मी या प्रसंगी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि मला खात्री आहे की इमारत चांगली तर आपल्याला मिळालेली आहे अतिशय सुसज्ज अशी इमारत आहे ज्याला आपण मॉडर्न म्हणतो अशी इमारत आहे परंतु या ठिकाणी एवढीच अपेक्षा व्यक्त करेल की या इमारतीमधून या देशाचा जो शेवटचा नागरिक आहे या देशाचा जो गरीब नागरिक आहे त्याला कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळ वेळेत न्यायदान मिळेल आणि खऱ्या अर्थानं भारताच्या घटनाकारांचं या देशात सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याचं स्वप्न पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे भाषण संपवितो आपण या प्रसंगी मला इथे बोलावलं माझा आदर केला सत्कार केला कालपासून आपण जो मला त्याबद्दल आपले पुनश्च एकदा आभार मानून धन्यवाद धन्यवाद जय हिंद सर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण आर गवई सर यांनी आपल्या विनंतीला मान देऊन इथे येऊन आपल्याला उपकृत केलं त्याबद्दल नाशिककरांतर्फे पुनश्च एकदा त्यांचा टाळ्या वाजवून अभिवादन करूया कुणीही इथून कृपया जाऊ नये आभार प्रदर्शनानंतर राष्ट्रगीत होणार आहे राष्ट्रगीत झाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे सर्व न्यायमूर्ती स्टेज जवळ येतील इथले सर्व मान्यवर प्रस्थान करतील नंतर आपण आपली जागा सोडायची आहे या इमारतीच्या निर्मितीसाठी गेल्या तीन वर्षांपासून सर्व न्यायालयातील सर्वांना योग्य मार्गदर्शन करणारे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री जगमालिनी सर यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं It is my proud privilege to propose a vote of thanks on this historic occasion of inaugurating the additional new code building at Nasi. At the outset, I extend our deepest gratitude to the Honorable Chief Justice of India, Sri Ji Gawai, for gracing this occasion with his Lordship's august presence and for inaugurating this new code complex. My Lord, your vision and commitment to strengthening the judicial. Infrastructure inspire us to strive towards greater efficiency and access to justice. I also place on record our sincere thanks to Honorable Chief Justice of Bombay High Court, Sri Justice Sri Chandrasekhar, whose guidance and leadership have been instrumental in bringing this project to fruition. Our heartfelt thanks and gratitude to the Honorable Administrative Judges of the Bombay High Court. Honourable Srimati Justice Revati Mohited Dere, Honourable Shri Justice M.S. Sonak, Honourable Shri Justice R.V. Ghuge, and Honourable Shri Justice S. Galkari for giving their invaluable time to grace this function. Honourable Shri Justice M.S. Karnik and our senior guardian judge, Honourable Shri S.V. Kotwal, whose untiring efforts, foresight and leadership पावर दर दिस डे ऑफ अकम्प्लिशमेंट अवर हलफेयर थैंक्स एंड ग्रेटिट्यूड टू दि ऑनरेबल चीफ जस्टिस मनीष पेतड़े ऑनरेबल चीफ जस्टिस एस सी मोरे ऑनरेबल चीफ जस्टिस किशोर सन्त ऑनरेबल चीफ जस्टिस एम एम सानरेबल चीफ जस्टिस एस वागवसे ऑनरेबल चीफ जस्टिस आर एम जोशी ऑनरेबल चीफ जस्टिस वाई जी खुबरागड़े ऑनरेबल चीफ जस्टिस आबासाहेब शिंदे अँड ऑनरेबल श्रीमती जस्टिस वैशाली पाटील फॉर देअर वेशियस प्रजेंट आवर हर्डफेल थँक्स अँड ग्रेटिट्यूड टू अवर ऑनरेबल गार्डियन जजजेस ऑनरेबल श्रीफ जस्टिस जे एस जैन अँड ऑनरेबल श्रीफ जस्टिस ए डी बोबे फॉर देअर वॅल्युएबल कन्सिस्टंट सपोर्ट फॉर देअर एनकरेजमेंट टूअस एट नाशिक आय आलसो थँकफुल टू ऑनरेबल चिफ जस्टिस रणजित मोरे हि लॉर्डशिप्स प्रजेंट टुडे स्पेशल मैंशन मज बी मेड ऑफ दिव कॉपरे फ्रॉम दी डायक कमिश्नर ऑफ पोलिस श्री संदीप कर्णिक फॉर ऑफरिंगेड ग्राउंड टू होस्ट दिस फंक्शन ऑल्सो थैंक्स एंड ग्रेटिट्यूड टू द डिस्ट्रिक्ट कलेक्टर श्री जलश शर्माज ऑफर्ड टाइमलीस टू स्ट्रीम लाइन दिस फंक्शन अवर थैंक्स एंड ग्रेटिट्यूड टू दमिश्नर ऑफ नासिक म्युनसिपल कारपोरेशन श्रीमती मनीषा खत्री आल्सो थँकफुल टू श्री प्रवीण गेडाम वी मस्ट ऑल्सो थँक्स टू चीफ इंजिनियर श्री अव